मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण संशोधनासाठी कल्पना विकास हा घटक बघणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये डेव्हलपिंग आयडियाज फॉर रिसर्च असं म्हटलं जातं. मित्रांनो, दिवसेंदिवस संशोधन कार्याकडे व्यक्तीचा कल वाढत आहे. व्यक्ती संशोधनात रुची घेत आहे. व्यक्तीच्या मनामध्ये समोरच्या परिस्थिती संदर्भात अनेक प्रश्न आणि समस्या घर करीत आहे. या समस्येवर व्यक्तीला उपाय हवा आहे आणि समस्या व प्रश्नांवर उपाय हवा असेल तर संशोधनासारखा दुसरा मार्ग नाही. मित्रांनो, कोणतेही संशोधन हे अतिशय शिस्तबद्ध व शास्त्रशुद्ध रीतीने चालणारी प्रक्रिया आहे. संशोधन हे आहे त्यातून नवीन काहीतरी बनविण्याचा, करण्याचा प्रयत्न करते. त्यासाठी कल्पना करावी लागते, त्यासाठी कल्पनेला आधारभूत बनवावे लागते. वायर टेलिफोनला वायरलेस फोन बनवता येईल का? एकाच ठिकाणी असणाऱ्या टेलिफोनपेक्षा कोणत्याही ठिकाणी घेऊन जाऊ शकणारा मोबाईल तयार करता येऊ शकेल का? मोठ्या CD डिस्कमध्ये माहिती साठवण्यासाठी मेमरी कार्ड निर्माण करता येईल का? अशा विविध समस्यात्मक उपाय निर्माण होण्याआधी व्यक्तीच्या डोक्यातील कल्पनाच समोर आलेल्या आहेत. म्हणजे व्यक्तीमधील कल्पना या संशोधनाला पुढे सरकविणाऱ्या आहेत. कल्पनेमुळे संशोधनाला उभारी मिळते, कल्पनेमुळे संशोधन समोर जाते. म्हणून संशोधनासाठी कल्पनेचा विकास होणे गरजेचे आहे. कल्पनेचा विकास होण्यासाठी म्हणजेच करण्यासाठी खालील काही घटक बघणे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यातील पहिला घटक आहे तो म्हणजे सांस्कृतिक संदर्भ. मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती हा संस्कृतीशी जोडून आहे. तसेच प्रत्येकाची संस्कृती ही सारखीच नसते, तर ती वेगवेगळी असते. त्यामुळे प्रत्येकाची जडणघडणही वेगवेगळीच असणार नाही का? असे असल्याकारणाने त्याच्या मनात येणारे विचार, त्यानुसार त्याचे होणारे आकलन, त्याची समजण्याची वृत्ती, त्याला संस्कृतीतून मिळणारे अनुभव या गोष्टी प्रत्येकाला वेगवेगळ्या मिळत जातात किंवा त्याच्यामध्ये निर्माण होतात. म्हणजे प्रत्येकाला यातून होणारे कल्पनास्फुरण हे निश्चितच वेगवेगळे असते. मित्रांनो, कल्पना विकास होत असताना तोही संशोधनात्मक वृत्तीच्या दृष्टीने होत असताना सांस्कृतिक संदर्भ हे मूलतः कार्याभिमुखच ठरत असल्याचे दिसून येतात.
आपला संशोधन विषय मांडताना तो समजून घेताना आपल्यामधील अनेक विचारांना व्यक्ती प्रक्षेपित करते, तसेच आपल्या सभोवतालची सांस्कृतिक परिस्थिती कशी आहे याचाही विचार करते व त्याच आधाराने संशोधनाचे कार्य सुरू ठेवते. असे सांस्कृतिक संदर्भ हे समोरील कोणत्याही विषयाशी निगडीत असतात. एखाद्याच्या कल्पनेत गरिबीचे निर्मूलन विषयक विचार येतात. त्यासाठी कोणत्या पद्धतीने उपाययोजना आखाव्या याच्या तो कल्पना करतो. ही कल्पना व्यक्तीत सांस्कृतिक संदर्भामुळे सुचली म्हणून कल्पना विकसित होण्यासाठी सांस्कृतिक संदर्भ हे मोलाचे ठरतात. दुसरा घटक आहे तो म्हणजे व्यक्तिगत अनुभव. व्यक्ती अनुभव घेत घेतच मोठा होत असतो. व्यक्ती कोणतीही गोष्ट करीत असतो म्हणजेच त्याला मिळणारा तो अनुभवच होय. हे अनुभव समोरच्या आयुष्यासाठी मार्गपथच ठरत असतात. जेवढ्या जास्त अनुभवातून व्यक्ती जात असेल तेवढे समोरच्या परिस्थितीत व्यक्तीने कसे वागावे हे ठरवण्यासाठी मदत करते. या व्यक्तिगत अनुभवावर व्यक्तीची कल्पना करण्याची क्रियासुद्धा अवलंबून असते. मित्रांनो, उच्च आर्थिक परिस्थितीत राहणाऱ्या व्यक्तीचे अनुभव हे वेगळे असतील, त्यामुळे या व्यक्तीच्या मनात गरीब जनतेच्या समस्या उत्पन्न होणार नाही किंवा त्याबाबतच्या कल्पनासुद्धा येणार नाही. मात्र गरीब असणाऱ्या व्यक्तीचे अनुभव हे वेगळे असतील, तसा त्याने व्यक्तिगत अनुभवसुद्धा घेतलेला असतो. त्यामुळे त्या प्रकारच्या कल्पना त्या व्यक्तीच्या मनपटलावर उमटणार किंवा त्याच प्रकारचे विचार त्या व्यक्तीकडून ऐकायला मिळणार. अशा या संशोधनासाठी, कल्पना विकासासाठी व्यक्तीचे अनुभव हे निर्धारक ठरतातच. मित्रांनो, व्यक्तीच्या अनुभवाची झालर ही कल्पना विकास होताना नक्कीच उमटत असते. या समस्या मला सोडवायच्या आहे, याची पूर्तता मला करायची आहे असे व्यक्ती म्हणत असताना ते कसे शक्य होईल असा प्रश्न ज्यावेळी व्यक्तीत निर्माण होतो, अशावेळी व्यक्ती अनेक कल्पना करूनच त्याच्याशी संबंधित अनेक उपायाची कल्पना मनोमन करीत असतो. म्हणजेच व्यक्तिगत अनुभव कल्पना विकासासाठी महत्त्वाची भूमिका वटवितात. मित्रांनो, तिसरा घटक आहे यातील तो म्हणजे साहित्य संदर्भ. व्यक्तीसमोर अनेक साहित्य संदर्भ उपलब्ध आहेत. वर्तमानपत्रे, मासिके, पुस्तके, कादंबरी, ग्रंथ, अनेक संकेतस्थळे, जर्नल्स इत्यादी अनेक घटक साहित्य म्हणून गणले जातात. यापासून व्यक्तीला अनेक स्वरूपाची आवश्यक ती माहिती मिळते, ज्यातून व्यक्तीला ज्ञान मिळण्यास मदत होते. व्यक्तीच्या ज्ञानाची तहान भागविणारी ही सर्व यंत्रेच आहे असेच म्हणावे लागेल.
मित्रांनो, सध्या तर मोबाईल यंत्रणेमुळे ऑनलाईन पद्धतीने जगातील कोणतीही माहिती आपण मिळवू शकतो. जुन्या संशोधन पेपरमधून आपल्या विषयाला अनुसरून कोणते संशोधन झालेले आहे याची माहिती मिळते. आपण आपल्या संशोधनात आता काय शोधायचे हेही याद्वारे माहिती होते. अनेक साहित्य स्रोताच्या अभ्यासातून मिळणाऱ्या माहितीतून अनेक कल्पना सुचत जातात, विकसित होतात. अनेक विचार वगळले जातात, नवविचार रुजतात. जुन्या विचारांना चकाकी आणायची असल्यास या साहित्याचा महत्त्वाचा उपयोग होतो. साहित्यामुळे व्यक्तीचे ज्ञान प्रगल्भ होते, व्यक्तीला नवचेतना मिळते, नव्या कल्पना व्यक्तीत येतात, ज्या आधाराने समस्या बनवणे सोपे होते. तसेच याच्या बाजूने आणखी जुना आधार कोणता आहे याचीसुद्धा माहिती मिळते. संशोधनासाठी कल्पना विकास होत असताना तो असाच घडून येत नाही, तर त्यासाठी आधारात्मक साहित्याचीच मदत मिळत असते. मित्रांनो, अशा प्रकारे संशोधनासाठी कल्पना विकास घडून येण्यासाठी हे तीनही घटक महत्त्वाची भूमिका वठवताना दिसतात. मित्रांनो, ही माहिती होती संशोधनासाठी कल्पना विकास या घटकाविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.